पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग सेरेब्रल पाल्सीग्रस्त मुलांच्या आयुष्यात नवसंजीवनी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून नवसंजीवनी. फिनोलेक्स इंडस्ट्री आणि मुकुल जाधव माधव फाउंडेशन यांच्या सहकार्याने राबवणार उपक्रम. दिव्यांग प्रवर्गात मोडत असलेल्या सेरेब्रल पाल्सी आजाराने ग्रस्त मुलांमध्ये कलाकार, शिक्षक, वैज्ञानिक असे विविध पैलू दडलेले असतात. त्यांच्या अंगी असलेली अपार क्षमता योग्य उपचार, शिक्षण आणि समाजाच्या सहकार्याने फुलवता आली तर ही मुले केवळ चालू शकतात असे नाही, तर जगालाही दिशा देऊ शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच विश्वासामुळे या मुलांच्या आयुष्याला नवीन दिशा देणारा विशेष उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. सार्वजनिक आरोग्य विभाग, फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन यांच्या सहकार्याने सुरू असलेल्या या उपक्रमाने अनेक घरांमध्ये आशेचा नवा दीप प्रज्वलित केला आहे. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन गेली 10 वर्षे सातारा व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सेरेब्रल पाल्सीग्रस्त मुलांसाठी कार्य करत आहेत. त्यांनी केवळ साहित्यच पुरवले नाही, तर वैद्यकीय उपचारांपासून ते भावनिक आधारापर्यंत या मुलांना व त्यांच्या पालकांना सर्वंकष साथ दिली आहे. या कार्यासाठी त्यांना UNA excellence अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. या फाउंडेशनने आजवर 1000हून अधिक आशा कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करून आवश्यक त्या विशेष सेवा गरज असलेल्या मुलांपर्यंत पोहोचवलेली आहे. अनेक मुले जी आतापर्यंत चार भिंतीत अडकून पडलेली होती, त्यांना आता घरबसल्या उपचार व शुश्रूषा मिळत आहेत. सातारा, वाई, पाचगणी, पाटण, तळे आणि खंडाळा येथे उभारण्यात आलेल्या पुनर्वसन केंद्रामुळे फिजिओथेरपी, स्पीच थेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपीसारख्या सेवा आज शेकडो मुलांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आतापर्यंत 988 सेरेब्रल पाल्सीग्रस्त मुलांची नोंदणी होऊन त्यांना आवश्यक सेवा पुरवली गेली आहे. दिव्यांग UDID प्रमाणपत्रासाठी तपासणी आता आठवड्यातून दोनदा. वर्धा. दिव्यांग व्यक्ती एक हक्क अधिनियमान्वये दिव्यांगत्व प्रमाणपत्र वितरणाच्या दृष्टीने प्रमाणपत्र वितरणासाठी वैश्विक UDID ओळखपत्र वितरित प्रणाली विकसित केलेली आहे. जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी या प्रणालीद्वारे वैश्विक ओळखपत्र प्राप्त करून घेण्यासाठी आठवड्यातून दोनदा तपासणी करण्यात यावी, अशी मागणी वर्धा जिल्हा दिव्यांग कल्याण व पुनर्वसन समितीचे सदस्य संजय जाधव यांनी पराग सोमन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेत जिल्हा सामान्य रुग्णालयात आता मंगळवार व शुक्रवारी ही तपासणी केली जाणार आहे.
दिव्यांग व्यक्तींना वैश्विक ओळखपत्र UDID मिळण्यासंबंधी केंद्र शासनाच्या www.swavalambancard.government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरून आवश्यक कागदपत्रासह संबंधित जिल्हा शल्यचिकित्सक यांना ऑनलाईन पडताळणीकरिता सादर करण्यात यावा. केंद्र राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या दिव्यांगांसाठीच्या विविध योजना, सवलतीचा लाभ मिळवण्यासाठी वैश्विक ओळखपत्र अनिवार्य आहे. ज्या दिव्यांग व्यक्तीकडे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 ऑक्टोबर 2018च्या शासन निर्णयापूर्वी असे ऑफलाईन पद्धतीचे किंवा एअर प्रणालीचे शासनाने नेमून दिलेल्या सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले दिव्यांगत्व प्रमाणपत्र आहे, त्यांनी नव्याने वैश्विक ओळखपत्र प्राप्त करून देणे अनिवार्य आहे. जिल्ह्यातील ज्या दिव्यांग व्यक्ती, विद्यार्थी, कर्मचारी यांना अद्यापपर्यंत वैश्विक ओळखपत्र बनवलेले नाही किंवा ज्यांनी स्वावलंबन पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरलेला आहे, त्यांनी तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयाशी संपर्क साधून तात्काळ ओळखपत्र प्राप्त करून घ्यावे. वैश्विक ओळखपत्र बनवण्याकरिता जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आठवड्यातील मंगळवार व शुक्रवार असे 2 दिवस ठेवण्यात आलेले आहे. दिव्यांग बांधवांनी वैश्विक ओळखपत्र बनवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केले आहे. धन्यवाद.